ह्याच्या पुढे भाजपला विचार करता नाही, देशहिताचं किंवा जनतेच्या हिताचं काही बोलू शकत नाही. हे सगळं सेटिंगचं राजकारणात आहे. मला वाटतं महाराष्ट्राला बळी पडणार नाही.
अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रात वाढत आहेत. अत्याचाराच्या
त्यांचं पण असं येतो ना.
सर, हिंदी में भाजपा के जो विधायक है संदीप धुर्वे, वो गौतम पाटिल के साथ डांस करते हुए नजर आए, क्या बता?
अभी क्या कहूँ उस पे मैं, आप कहिए कुछ उस पे.
अत्याचाराच्या घटना या वाढत आहेत.
सरकार असताना सुद्धा एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना संबोधता आणि गणतंत्र सदावर्ते यांनी त्याला पाठिंबा दर्शवला होता आणि आता विरोध करतायत.
त्यावेळी ज्या ज्या भाजपच्या नेत्यांनी रस्त्यावर येऊन त्यांना चावे मारल्या होत्या, आग लावण्याचा प्रयत्न केला होता, आता ते कुठे आहेत? तीच भाजप आज कुठे आहे? आज आमच्या चाकरमान्यांना त्रास होतोय कोकणात जात असताना. एक तर मुंबई गोवा महामार्ग, गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, एका बाजूला आपण पाहतोय की युट्यूबवर येतात आणि सांगतात पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर करतो, पण हे रस्ते काही होऊ शकले नाहीत. आणि आता जी भाजप सगळे एस टी कर्मचाऱ्यांना त्यावेळी आपण पाहतोय रस्त्यावर आणत होती, आंदोलनात आणत होती, आज भाजप कुठे? येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल निवडणुका लागू द्या पहिलं, कारण भाजप निवडणुकच घ्यायला घाबरतं आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवले की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत, असं भाजप.
महाराष्ट्राचे तीन तेरा वाजवलेले आहेत का?
पद्धतीनं सदावर्ते एक एक एकेरी भाषेमध्ये सर्वांचा उल्लेख करतात आणि कुणाचाही ते मान ठेवत नाही.
नाही, काही काही लोकांना बोलत नाही, त्यांचं अपब्रिंग अपब्रिंगिंग असतं, ते घरात ते संस्कार असतात, त्यावर त्या लोकांवर बोलणं गरजेचं नसतं.
महाराष्ट्राच्या तीन महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याची कामगिरी कशी आहे साहेब, कसं वाटतं?
गृहमंत्री आहेत तरी कोण जरा विचारा.
झालं की आता.